कान्हादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज या पिसर्व्याच्या मैदानामध्ये छान एक वरदानची पण गाडी झाली आणि त्याच्यानंतर बिंजोरमध्ये ज्या बैलांनी एक आदिराज्य गाजवला असा महबूब याचा एक फेरा पण झालेला आहे. काय सांगाल गाडीविषयी सांगा आणि नंतर फेऱ्याविषयी पण सांगा.
गाडीविषयी जरा जरी झाला तर आम्ही डावी साईडचा पायरा करून आलेलो आणि बऱ्याचशा गाड्या डावीनी कमी आहेत मैदानात सध्या, उजवीच्या गाड्या भरपूर आहेत. त्याच्यामुळे आम्ही जास्त करून आता वजीर भेटला त्या दिवशी गाडी उसांना चांगली पळाली, त्यामुळे पिसाराला आम्ही हीच गाडी पळवायचा विषय ठरलेला आणि गाडी डावीन पळवायचं नाव दिला आणि दिले दिले आम्ही जेव्हा आई पवार साहेब त्यांनी आमच्यावर लगेच नाव फिरवला. चांगली मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची आणि प्रेक्षकांना बघण्यासारखी शर्यत झाली, एकदम स्वतः शर्यत झाली. आणि ते पण आमच्या आयुष्यात पण आमचे मित्रच आहेत, एकदम प्रेमापोटी शर्यत केली आणि त्यांनी आम्ही नसताना पेंडिंग शर्यतीचा निकाल त्याही स्वतःही दिला. मन मोठा करून मालक म्हणून एक आणि एक बैलगाडा मालक म्हणून त्यांचं नाव उंचावलं राहायला पाहिजे आणि चांगला असा निर्णय दिला आणि आम्हाला ना आम्ही न येता किंवा आमची उपस्थिती नसताना सुद्धाही आमच्या बाजून निकाल दिला. आम्ही त्यांचा मनपूर्वक धन्यवाद करतो.
बरोबर आहे. एक फेऱ्याबद्दल सांगा ना, कुठेतरी भरपूर दिवस आता महबूब मला वाटतं आजच या मैदानामध्ये आला आहे पिसर्व्याच्या. एवढे दिवस बैल कुठं होता?
बैल एवढे दिवस घाटावर होता आणि बैला गेल्या 2-4 दिवस झाला बैल हाणलाय फक्त आणि आज हाणले आणले शर्यत न करायला म्हणून फेरा काढला. दीपक शेठ बोलत होते शर्यत करू शर्यत करू, पण मीच थोडं त्यांना शांतता घेतली, बोलो आज शांतता घ्या, बैलाचा बऱ्याच दिवसांनी मुंबईला हे आहे, त्यामुळे आपण एक पहिला फेराच काढू. त्यानंतर आणि मग डेरलीचा पाखरेच्या काळात आम्ही फेरा मारतो, कारण की ते गेले मैदानात पण त्यांनी चांगली अशी गाडी केलेली एक नंबरची, त्याच्यामुळं त्याच्या गळ्यातून बैल आज चांगला जुना माप आम्हाला दाखवला बिनगाडीचा. कारण की महबूब असा बैल आहे का चेडीने आणि ईर्ष्णी बोलतो, कदाचित त्याला समजलं असेल का आज माझा फेराच आहे, त्याच्यामुळं त्यांनी आज गती मान्यतेप्रमाणे बरीपैकी दाखवली. तर नक्कीच आमच्या अपेक्षा त्यांनी अजून वाढवलेल्या आहेत का जुन्या मापावर फेऱ्याच्या हिशोबाने तो चांगला पळाला आहे, शर्तीला यापेक्षा चांगला पळाला ही अपेक्षा अजून आमच्याकडून त्यांच्याकडून बाकी आहे. त्याच्याकडून
आणि मला वाटतं आज बिंजोरची जी जोडीच मला वाटतं मथुर पण या मैदानामध्ये होता आणि महबूब पण होता. कदाचित प्रेक्षकांसाठी आज तो फेरा आणायला लागत होता, तुम्ही काय बोलाल?
फेरा तोच होता आणि मथुरचा मोठा बिंजोडला नाव असल्यामुळं आम्ही त्या लगेच काढायचा फोर्स पण नाही केला, कारण की मथुरला पण चांगला असा पायरा होता उजवीनं आणि लवकरच प्रेक्षकांच्या इच्छा फेऱ्याच्या काय शर्यतीच्या पण होतील, त्याच्यामुळं काय एवढी घाई पण करू नका ना एवढी उत्साह पण करू नका. हे सीझनला तुम्हाला एक ना एक दिवस ही शर्यत बघायला नक्की भेटेल.
आणि मेहरबानबद्दल बोला ना, आज मला वाटतं शॉटगन वरदान आणि शॉटगन मेहरबानमध्ये गाडी झाली, काय बोला?
नक्कीच आता पण उजवीची आणि वरदान आणि मेहरबानी चांगल्या गतीची बैल आहेत, दोन्ही पण दुसरी आहेत.
आणि त्याच्यामुळं दोघांचं नाव सेम असल्यामुळं कुठंतरी प्रेक्षकांना बघण्याची मजा आली आणि ती दोघाही पण करून दाखवली. तिकडून वरदान पळत होता, इकडून मेहरबान पळत होता, चांगली अशी गाडी पळत होती आणि त्यांचे साथीदार पण चांगलेच पळत होते. वजीर पण इकडून चांगलं पळत होता आणि शिट्टी पण चांगलीच पळत होती. फरक फक्त एवढाच होता का ते दोन्ही उजव्या खांद्याचेच जास्त मुलं बरोबर नाही तर कुठेतरी गाडी पण आमचा जुळवण्याचा प्रयत्न चालू आहे सध्या.
बरोबर, म्हणजे पायऱ्यामध्ये पण दिसेल ही गाडी आणि
हां, पायऱ्यामध्ये पण 100% गाडी दिसेल, कारण की एक मापाची बैल आहेत आणि आम्हाला ठाऊक आहे की गाडी इतरांपेक्षा ती गाडी जास्तच पळेल.
जास्तच पडलेलं. आणि बघा आज समालोचक राहुल भोईर त्याला आज कुठल्या बाजून म्हणावं अनाउन्समेंट करावे ते विचार पडले तर, कारण आज मेहरबान आणि वरदान या दोन्ही बैलांना शॉटगन नाव त्यांनीच दिलं.
नक्कीच त्याच्या आवडीची नक्की दोन्ही बैल आहेत आणि त्यांनीच दोघांचं नामकरण केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याला कन्फ्युजन नक्कीच झाले असेल का आज वरदान बोलावं का मेहरबान बोलावं, कारण की बैलं पण तशीच बोलत होती आणि गाड्या पण तशाच चुरशीनेच चालू होत्या. परत आणि तरी झाला तरी पण तरी नंतरला विजय प्राप्त झाल्यानंतर आम्हाला त्यांनी विजय घोषणा केली, त्याचं पण अभिनंदन करतो आम्ही.
आणि आज पिसर्वे मैदानाला एक वेगळी म्हणजे शोभा आली. आज या मैदानाला भावी नगरसेवक केसरी म्हणून असं नाव दिलं आहे.
नक्कीच भावी नगरसेवक आता जेणेकरून असतील, जे उमेदवार कोण राहणार असतील, मला त्यांचं नाव नाही माहिती, पण 100% ते नगरसेवक होतील, कारण की बैलगाड्याचा क्रेजच एवढा आहे सध्या का त्यांचे बैलगाड्याच्या जे मार्गाने जे आहेत म्हणजे जे पण झालेले आहेत उमेदवार आणि जे निवडून आले आहेत त्यांना बैलगाड्याचा योग नक्कीच लागलेला आहे.
आणि मला वाटतं हा मैदान मला वाटतं धुलवरच्या दिवशी होता, होलीच्या दुसऱ्या दिवशी, पण काही कारणास्तव हा पुढे ढकलण्यात आला. पण आज पाहिजे तशा गाड्या इथं नाही झाल्या, काय बोला?
पाहिजे अशा गाड्या नाही झाल्या, कारण की बऱ्याचशा मैदानांना एक 3 फेऱ्याचं मैदान नाशिक भागात पण सध्या चालू आहे जोरात आणि कदाचित गाड्या जवळ असल्यामुळं नाशिक तिथं गेलेत. आणि मागेच एक मडकीचं मैदान झालं, त्याच्यामुळं कडाव केसरी पण बराच 2 दिवसा अगोदर झाली, तिथं बरेच मोठे बैल आले ते. तर मी मुंबईच्या बैलगाड्यांना अशी विनंती करेन का खेळ आपला मुंबईचा आहे आणि तुम्ही असं करू नका की एक अड्डा घाट आणि एक अड्डा मुंबई. तर मुंबईच्या खेळायला सध्या मला तर वाटतं मजा राहिलीच नाही, जेणेकरून सगळे आपण तिकडेच जात राहिले तर आपल्या खेळायला कुठे मजा राहणार. तर तुम्ही पण एकत्र या ना, आपल्या मैदानांची शोभा तुम्ही वाढवा आणि तुमचे जे बैल आहेत आणि ते इथं आणून शर्यती करा, तर हे जेणेकरून आपल्या मुंबईच्या खेळाला पण एक वर्चस्व भेटला जाईल.
खरोखर. आणि स्वतः मालक आज दीपक शेठ पाटील, मला वाटतं जेव्हा मेहरबानची गाडी झाली तेव्हा पण इथं आलेलं आणि महबूबच्या सोबत पण तिथंच होते, काय बोला?
हां, ते सध्या आज जास्त उत्साहित होते. आज पण मला बोलत होते का आज आपण दोन्ही बैलांची शर्यती करू, काय करू, पण माझी एवढी तयारी नव्हती का मी स्वतः कन्फ्यूज होतो का एक शर्यती करायच्या का दोन शर्यती करायच्या, आणि त्याच्यामुळे मेहरबानच्या पायाला पण आता थोडी दुखापत झाली, त्याच्यामुळे दुसरी शर्यत आम्ही त्याची केली नाही. मेहबूबचा पण फेरा काढला आणि फेरा आमचा मथुरसोबत होता, तर त्याचं नाव असल्या कारणाने आम्ही लवकर फेरा उजेडात पडावा म्हणून ही गाडी जुळवून घेतली.
आणि गाडीवर ड्रायव्हर, मेहरबानच्या गाडीवर कोण बसलेला आणि फेऱ्याला कोण बसलेला, कारण आवर्जून ड्रायव्हरांचं आज नाव घेतलं जातोय आणि त्यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट, काय बोलाल?
त्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं आहे, कारण की बैलगाड्याच्या मुलं आणि आत्ताची पोरं जी आहेत ती गाडी चांगली चालतात. आणि आज आमचा हक्का ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर तो पण गाडी चांगल्या हाकलते आणि हेल्मेट प्राप्त केल्यानंतर कमिटीचा खूप खूप धन्यवाद करणे त्यांचा अभिमान पण मानेन, कारण की मागच्या ओल्याच्या मैदानात जी दुखापत झाली त्याची कुठेतरी जाणीव करून त्याही प्रत्येक ड्रायव्हरला हेल्मेट प्राप्त करून दिला आहे. हे त्यांनी 100% निर्णय चांगला घेतलेला आहे. आणि ड्रायव्हर दोन्ही यांना एकच सुरज ड्रायव्हरच होता, ते शर्यतीला पण तोच होता आणि फेऱ्याला पण तोच होता.
बरोबर आहे. आणि मग जास्त वेळ नाही घेत. आता मला वाटतं खूप मोठा मैदान आपला बोनिवलीचा जो गुढीपाडव्यानिमित्त पारंपरिक मैदान होतं आहे, आपली ही दोन्ही बैलं असणार का तिथं?
गुढीपाडव्याचा. 100% दोन्ही बैला असतील. तयारी तीच चालू आहे गुढीपाडव्याची, कारण की गुढीपाडवाचा हा पारंपरिक मैदान मानला जातो आपला म्हणून लिहिला आहे आणि फाटी पण चांगली आहे, त्याच्यामुळं तिथं बऱ्याचशा मला वाटतं तिथं मोठा अड्डा होईल. आणि माझी कदाचित ही बाईट ऐकून मोठे चकडेवाले आपले मोठे बैलगाड्या मालक आहेत ते नक्कीच त्या ठिकाणी बैल उतरतील.
नक्की, धन्यवाद. आणि तात्यांच्या विषयी काही दोन आठवणी सांगा ना.
तर त्यांच्या आठवणी बऱ्याच आहेत, दोन सांगून काय फायदा नाही. आम्हाला आठवणी एवढ्या आहेत का त्यांनी जे आम्हाला साथ आणि आमच्यावर जे प्रेम उतरून ठेवलेला, तर मला तर वाटत नाही का बैलगाड्या क्षेत्रात त्यांच्यासारखा माणूस परत उभू शकतो, कारण की प्रेमळ स्वभावाचे होते. कधी कुठले स्वभाव असू दे, हार असू दे किंवा जीत असू दे, कधी बघायला कधी जात नव्हते, कोणी स्वतः कधी चीड घेत नव्हते. समोरच्या कमिटीने हार दिली हार, जीत दिली जीत, जे पण कमिटीचा निर्णय असेल मान्य करून सदस्य निघत होते. आणि पैरेवाल्याला आणि समोरच्या बैलाला एवढा मान ते देत होते की एखाद्या घरातल्या व्यक्तीसारखं ते वागवत होते. त्याच्यामुळे त्यांना विसरणं हे अशक्यच आहे सगळ्या बैलगाड्या मालकांना. आणि कुठेतरी आमच्या तात्यांची नेहमी आठवण येत होते आम्हाला मुलींना गेल्यावर. पण कसं आहे, आम्ही घरी आम्ही नेहमी जायचो त्यांच्या मुलीला गेल्यावर, पण आज नाही कुठेतरी म्हणून कुठेतरी आम्हाला कमतरता वाटते किंवा आमचं मन खुसतंय का घरी जाऊ का नको, जाऊ का नको. <clears throat> पण असू दे, त्यांची जी पाठराखे आहेत, प्रवीण शेठ झाले, मेघना शेठ झाले, ते पण योगदान तेवढेच देतात आणि कुठेतरी त्यांचं नाव राखण्यासाठी प्रयत्न करतात आणि 100 ते 100% योगदान ते त्यांना भेटलं जातं. योगेश शेठ झाले आणि त्यांना बैलगाडीचे जे मालक आहेत ते त्यांच्या मैदानाला नक्कीच सपोर्ट करतात.
चालेल, धन्यवाद. आणि चांगला असा गुलाल घेतला आणि नक्कीच पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद दादा. हां, धन्यवाद दादा.